अपडेट करण्याची गरज आहे. दीक्षा ॲपच्या पुढे एन टी पी लिहिलेलं दीक्षा ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि नंतर प्रत्येक पाठ्यपुस्तकामध्ये असणारा क्यू आर कोड आपण डाउनलोड केल्यानंतर, स्कॅन केल्यानंतर लगेचच कविता, पाठ वगैरे असेल त्याचं स्पष्टीकरण तिथं दिलं जातं. आणि ते जर तुम्हाला मान्य नसेल, आमच्या पारधी सरांसारख्या माणसाला चाल जर पटली नाही तर आपण इतरही चाली त्याच्यामध्ये आपल्या स्वतःच्या पाठवू शकतो. इथून पुढं क्यू आर कोडचा सर्वांनी वापर करा.
त्यांना प्रथमतः धन्यवाद देतो. आणि गट क्रमांक एक होता, गट क्रमांक एकला विषय होता अभिव्यक्ती कौशल्य संबंधित अभिरुची व्यक्त करणे. अभिव्यक्ती होती तोंडी अभिव्यक्ती, मग त्याच्यामध्ये शब्द घेतले आपण वेगवेगळ्या प्रकारचे. समजा शब्द घेतला श्याम, म वरून म क र, र वरून र वी, वी वरून वीस, अशा प्रकारची शब्द साखळी आपण जोडून वेगवेगळ्या प्रकारचं शब्दचक्र तयार कर, करू शकतो. त्याच प्रकारे अक्षरापासून शब्द तयार करणे किंवा यमक जुळणारे शब्द असतील तर व र म र अशा पद्धतीने, किंवा शब्दांचा डोंगर असेल, ऐक शब्द शब्दांचा डोंगर असेल, समजा झाड झाड शब्द दिलाय, एक होते झाड, त्याचे नाव माड, हा माडाला होतं खोड.
हे झाड
अशा प्रकारे आपण शब्दांचा डोंगर म्हणजे आपल्याला तयार करता येईल आणि मुलांचा सराव घेऊन सुद्धा मुलांकडून वेगवेगळ्या प्रकारे घेता येईल. त्याचबरोबर मुलांना तोंडी कौशल्याला वाव देण्यासाठी त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारच्या नकला करून घेता येतील, त्यांच्याकडून विनोद वसवून घेता येतील किंवा छोट्या छोट्या शब्दांवर शब्द दिले त्याच्यावरून गोष्टी कविता तयार करून घेता येतील.
आजचं आहे काय?
त्याच्यात आवाज आपलं यांचं
त्यासाठी आपल्याला चित्र, तक्ते, त्यानंतर आपली जी वाचन पेटी आहे या वाचन पेटीतील साहित्याचा वापर करता येईल आणि छान असं मुलांचं जे अध्ययन आहे ते आपल्याला सुधारता येईल आणि आपलं सुद्धा अध्यापन दर्जेदार होण्यास मदत होईल. अशा प्रकारे तुम्ही मला गटकार्य सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद सर. आम्ही केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेनिमित्ताने या ठिकाणी आजचा आपला महत्त्वाचा विषय होता अध्ययन निष्पत्ती कृती निश्चित कार्य. आपल्या या गट चर्चेमध्ये प्रत्येकाला विषय दिले होते. आमच्या गटाला विषय आला होता इयत्ता चौथीचा अध्ययन निष्पत्ती म्हणजे चित्र चित्र द्यायचं चित्र द्यायचं काय माहिती जाऊ द्या, चित्र द्यायचं ते तिसरीतच आहे, चित्र द्यायचं आणि त्या चित्रावरनं मुलं काय करणार होती, त्याचं निरीक्षण करणार होती.
जाऊ द्या.
म्हणजे अगदी तंतोतंत आपल्या असं पाठ्यपुस्तकामध्ये असतात चित्र, चित्र वर्णन, चित्र वाचन, तशा पद्धतीने चित्र देऊन
ऐका हो, काय असं जर केलं कसं होईल?
आणि मग आपण एखादं चित्र पुढे दिलं, त्या चित्रावरनं ते त्या मुले त्या चित्राचं व्यवस्थितपणे निरीक्षण करून
हो, गटप्रमुख उभं राहिलं बाद झालं, एक काढला
चित्र आणि चित्रातील गोष्टी यांचा बाहेरची गोष्टींची काही तार संबंध आहे का, मग याचं निरीक्षण करून ते आपल्या स्वतःच्या भाषेत चित्राचं वर्णन करतील आणि नंतर त्याच्यानंतर लेखन करतील.
गट प्रत्येक गटाचा.
मग त्यासाठी उपक्रम, कृती किंवा अध्ययन अनुभव कोणते द्यायचे होते, चित्राचं निरीक्षण करायला मुलांना सांगायचं होतं. मग चित्रातल्या ज्या ज्या गोष्टी पाहिल्या त्यांच्याकडून विचारून चित्रातल्या गोष्टींची नावे व त्यांची माहिती स्वतःच्या शब्दात मुले स्व म्हणजे स्व अभिव्यक्ती स्वतःच्या शब्दात त्याची मांडणी करतील, आपल्याला सांगतील आणि सांगितलेली माहिती त्याच्यानंतर एकदा म्हणजे आपल्या ज्या क्रिया आहेत वाचन, लेख वाचल्यानंतर पाहून वाचणे म्हणजे पहिलं चित्र वाचन, मग मनामध्ये त्याचा अर्थ लावणे आणि मग स्व अभिव्यक्ती स्वतःच्या भाषेत त्याचं लिहिणे. आणि त्यासाठी शैक्षणिक साहित्य आपण मुलांसाठी ठेवणार होतो. चित्रांचा संग्रह, मुलं मग चित्र कोण ज्याच्या आवडीचा जो विषय आहे, समजा एखादा बाजारचं चित्र असेल, बगीचा असेल किंवा बाजार आपल्या एखादी सर्कस लागलेल्या सर्कसचं चित्र, अशा प्रकारे वेगवेगळी ज्या मुलाला जो विषय आवडणार आहे त्याच्यावरती आपल्या लिहिणं लिहिणार होती. आणि मग आता आम्ही तो चित्र पण त्या मुलांना दिलं होतं, मॅडम हे चित्र आणि या चित्राचं वाचन मुलं करून आपल्या स्वतःच्या भाषेत ते लिहिणार होते.
छान छान घेतली त्या त्या केंद्र प्रमुखांकडून की तुम्हाला कोणत्या प्रगत शाळा आढळल्या वगैरे, आणि दहा पंधरा ज्या काही प्रगत शाळा आढळल्यात पुढच्या वेळेला त्याच्या चिठ्ठ्या तयार के करणार आहेत आणि त्या टाकून एखादी चिठ्ठी जी येईल त्या ठिकाणी सगळी केंद्र प्रमुखांची सभा होणार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या सातपुडा शाळेचं नाव दगडे स या दगडे सरांनी नाही, काळे मॅडमनी सांगितलं. त्याच्यानंतर दगडे सर ते सगळं झालं, सगळी प्रगत मुलं. आणि दगडे सरांनी मला फोनवर त्या दिवशी सांगितलं की तुमची गडाच्या वाडीची शाळा मॅडम छान आहे. म्हटलं शाळा छान आहे पण तुम्ही नाव का दिलं नाही सर? मी तुमच्याकडे पाहत होतो, तुम्ही लांब बसल्या होत्या म्हणून मी नाव दिलं नाही. आता कुणाला सांगितलं होतं द्यायला द्यायला ज्यांनी परीक्षण केलं, तिथला भाऊही त्याच्याबरोबर गेला, म्हणजे कळमजाई शाळा प्रगतच्या मार्गावर आहे. इतरही मग लहान शाळा ज्या आपल्या आहेत माळवाडी, त्याच्यात दोन तीन विद्यार्थी कमी जास्त प्रमाणामध्ये थोडेसच अप्रगत आहेत, मग ती शाळा चांगली आहे. राहिल्यापैकी देवजाळी आणि अमरवाडी छोट्या शाळांमधला आढावा, तर त्याच्यातच थोडेसे जास्त आहेत, त्यांचेही प्रयत्न खूप चांगल्या प्रकारे चालू आहेत. मग त्याच्यानंतर आपलं आलं खोडद, मांजरवाडी आणि हिवरं. मग तुम्हाला कसं प्रगत करायचंय, काही गोष्टी थोड्याशा अपूर्तता आहे आपल्या त्या शाळांमध्ये. आता येणाऱ्या केंद्र प्रमुखांनी तुम्हाला ते सांगितलंच असेल काय कमी आहे किंवा काय करायला पाहिजे वगैरे. तर त्या प्रगत शाळेबद्दल सांगायचं म्हणजे त्या शाळेमध्ये वीस मुलं आहेत आणि सगळी ओपनची आहेत.
आणि रणदिवे सर आणि चिखले सर, या तिघी जणी म्हटले ना मी, तुम्ही तुमचे गट लक्षात ठेवा. अजून राहिलेले चौथी आणि तिसरीचे राहिलेले बोटवर करा. आता काही जण राहिले
दुसरीचे निघाले काही शाळेमध्ये दुसरी नाही का काय?
बंद झाली, कधीच बंद झाली, बंद झाली दुसरी.
अहो एका का दोन वर्ग आहे.
बरं, राहिलेले पाटील हे sir, Vaman sir, Dumbre sir, Gaikwad sir आणि इकडं कोण राहिले लेडीज मोठ्या वर्गाच्या? थांबा जरा, कोण राहिले? सिटी मॅडम तुम्ही गेल्या का गटामध्ये? बोराडे मॅडम, बोराडे मॅडम चार झाले. अजून कोण राहिलं?
मोठ्या वर्गाचे एक एक माणूस आमच्याकडे
गायकवाड मॅडम, यांचे पाच जण झाले. आता आता मोठ्या वर्गांचे पाचवी, सहावी, सातवीचे किती आहेत करा हातवर यांचे.
तेवढे एकच होईल
ते एकच गट.
नाही नाही, हायस्कूल आणि यांचं मिळून दोन गट करू ना.
आपले आहे.
माध्यमिक लोच्या शिक्षकांनी गटकार्य देऊन जायचे बरं का. आणि मांजरवाडी मोठ्या वर्गाच्या शिक्षकांनी पाच ते सात बोटवर करा. हा, आणि हायस्कूल आता काय करा, साबळे सर आणि माध्यमिकचे कुलस्वामीचा एक आणि महात्मा फुलेचे दोन
मांजरवाडी.
झालं का? आणि राहिलेले कुलस्वामी आणि महात्मा फुले आणि मांजरवाडी यांचा एक, असे आपले गट झालेले आहेत. आता अध्ययन निष्पत्तीची पुस्तकं सगळ्यांनी आणलेली असतीलच. आणि नंतर आपल्याला दीक्षा ॲपच्या साहाय्याने क्यू आर कोडचं प्रशिक्षण घ्यायचंय. त्याच्या अगोदर गटकार्य बोला बोला. हा हो बसा, त्यांना उठवा. उठा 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 मॅडम, बनवणे मॅडम चला. कोणतं?
गाणं सांगा आधी.
बर बर, बस बस बस.
वाय हा बस झालं.
हा चला थांबा. आवा किती छान, हे ओळखणार आहेत आता. थांबा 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 थांबा, इकडचे ओळखू दे ना त्यांना गाणं. बरं हो, लक्ष द्या.
बरं.
थांबा थांबा. हा छान त्याच्यातली गाणी जरी असली ना आपली तरी चालते.
पुढे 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 ए हिरो.
वाचन प्रशिक्षणातली गाणी जरी असली तरी चालते.
ते लय अवघड आहे तुमचं.
अरे वा, आलं आलं का?
वा वा वा,
त्यांनी खूप मराठी गाणं असलं तरी चालेल आपल्याला. जुनी गाणी.
दरवाजा लावून घ्यायला पाहिजे.
नाही जमतंय.
दरवाजा लावूनच घेतला पाहिजे.
नाही नाही, चालू राहू दे, नका बंद नका करू.
आपण नाही बोलायचं आता.
वा वा.
चॉकलेटचा
खिडकी बंद करू काय?
असा वास.
वा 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 वा.
ओळखला बरं.
बरं बरं आता
मध्ये छान ये खूप मोठं छान मोठं झाड होतं, झाडावर चिमणी होती.
हा
अशी नुसती आपण ऍक्शन केली तरी मुलं ती गाणं आपोआप करतात.
बरं, आता एकदा तुम्ही ऍक्शन करणार आहात आणि गाणं ते ओळखणार आहेत.
आता इथे एक मोठं झाड होतं.
नाही झाले आता, हे सगळं झालंय आता.
झाले,
आता हे
त्या तोंडी अभिव्यक्तीसाठी काही ज्या कृती आहेत त्या
तिसरं आलं ना.
हे बघा, आता हे महत्वाचं आहे.
कृतींचं वाचन.
हे बघा,
झाले झाले
झालंय झालंय, परंतु झालंय पण आपण जे वापरत नाही. बाबळे मॅडम, गणित पेटीतलं आपल्याला हे सगळं वापरायचंय पहिलीच्या मुलांसाठी. इतकं सुंदर जर साहित्य आहे तर त्याचा पूर्ण वापर करा. हे बघा, वाचन पेटीतील साहित्य आपल्याला वापरता येईल. कशासाठी? चित्रवर्णन, चित्रगप्पा आणि चित्रवाचन. आता पुढचं गप्पांसाठी अनौपचारिक व औपचारिक त्या असू शकतात. आणि घटनाक्रमासाठी मॅडमनी इथं साहित्य आपल्याला आणून ठेवलंयच. फक्त पहिलीच नाही तर इतरही इयत्तांनी याचा वापर करा. घ्या पुढं. वन मिनिट शो आता जो आपण घेतलाय तो प्रकार शब्दभेंड्या, शब्दकोडी. संजू, आमचा खेळ झाला आता गाणं ओळखण्याचा. घ्यायचंय का तुझ्यासाठी परत आता? नाही तर गाणी म्हणून दाखवायचं एक एक छानपैकी.
हा बरोबर आहे.
चला घ्या पुढं.
एक मुकाबले तर जाऊ.
मूक अभिनय
मी मुक्यालाच घेऊन येतो.
मुका अभिनय करायचा आणि गाणं ओळखायचं. मराठी गाण्यांवर अभिनय करायचा.
चला सर, तुम्हीच राहिले मूक अभिनय सादर
हा, आणि
तुमच्यावर एक भेंडी आहे आमची, तेवढी
करायचा. आपली
भेंडी
टाकाय.
भेंडी आहे, आपण शिकवतोय त्याप्रमाणे आपण गटकार्य घे घेणार आहोत.
चढलेली आहे तुमची.
यामध्ये चित्रांचा वापर करू शकताय आपण, मोबाईलचा वाचन वापर करू शकताय आणि त्याद्वारे चित्रवर्णन, चित्र गोष्टी आपण तयार करणार आहोत. त्याचबरोबर दिलेल्या वर्तमानपत्रातील छायाचित्रांचे वर्णन, आता आपल्या पेपर असतात त्या पेपरच्या माध्यमातून आपण पेपरच्या चित्रांचं वगैरे मुलांकडनं त्या आधारे सुद्धा मुलं गोष्ट वगैरे तयार करू शकतात. वाचन पाठाचे वाचन, प्रश्नोत्तर व चर्चा पाठाचे स्वतःच्या भाषेत मुलांनी सादरीकरण करायचे. आता ह्या थोडक्यात तर आपण जे आता तिन्ही जे प्रकार घेतलेले आहेत त्यावर आधारित आपल्याला गटकार्य करायचं आहे.
अध्ययन निष्पत्ती एक घ्यायची आणि त्याच्यावर आधारित मग इतर आपण तयार करणार आहोत सगळं. तुमच्या तुमच्या वर्गाची अध्ययन निष्पत्ती तुम्ही घेणार आहात आणि मग त्याप्रमाणे ह्या आराखड्यामध्ये आपण गटकार्य करणार आहोत ब्रेक नंतर.
अध्ययन निष्पत्तीमध्ये आपण विविध प्रकारच्या रचना, मग कौशल्यामध्ये प्रश्न प्रश्न प्रश्नाचा प्रकार निवडून त्या पद्धतीने आपण गटकार्य केलं होतं.
करत होतो आपण
आता यामध्ये अभिव्यक्तीचा प्रकार निवडायचा आहे आणि त्याप्रमाणे आपलं गटकार्य करायचं आहे.
अभिव्यक्तीचा प्रकार
विशेष म्हणजे जे कौशल्य होतं अभिव्यक्ती कौशल्य, त्या कौशल्यावर बोलण्यासाठी वेळ दिला त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि या ठिकाणी माझं मनोगत.
नाही घ्यायचं घ्यायचं ते काही सांगतील ती
चालू शकतो.
फोटो घ्या.
आपलं.
आपलं
फोटो घे.
साहित्याचा प्रभावी वापर आहे, घ्या साहित्य घ्या, काय प्रॉब्लेम.
थांबा थांबा, कृती तर करू द्या. ओ पुढचं हे नाही.
ओ वाळीते.
गणपतीचं आहे.
लगेच एवढंच का फक्त कृती
तुम्ही अभिनयच नाही केला.
तुम्ही आहे नाही तर करा ना.
झालं ना,
एवढीच कृती का? आम्हाला छान वाटलं, छान करेल काय काय.
नाही झालं ना, ओळखलं त्यांनी लगेच.
ताट नाव तर घ्या ना, ताट नाही.
अरे मग आम्ही हरूच शकत नाही.
अरे बापरे.
नाही नाही, गणपतीचं होता हो.
हो, आता
तेच होतं, पण आता त्यांनी ओळखल्यामुळे गणपतीचं केलं.
काय
त्यांनी ओळखल्यामुळे गणपतीचं केलं.
नाही, वेगळा अभिनय.
कोणता मी करू शकतो कोणत्या गाण्यावरती?
कर ना.
करा ना मग तुम्ही, असं काय
चांगले दोन तीन करा, काय हरकत
हा मग काय.
असं जास्त वेळा म्हणणं योग्य नाही सर.
थांबा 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 थांबा.
दोन तीन वाजेपर्यंत.
पतंग चढा ओढी मी चढवत होते बाई मी पतंग.
गाणे सांगा ना, मी करतो.
पतंग उडवीत बाई होते.
आता नाही ओळख ना, हिंदी गाणे, डान्स पण चालतो ना त्याच्यावर.
चालेल चालेल चालेल. ओळखलं आमच्या लोकांना काय.
कसं आहे मग?
थांबा थांबा, डान्स करू द्या, थांबा, फोटो घेऊ.
ठेवलेली असते आणि मध्यभागी तो दगड ठेवलेला असतो. तर मग मुलांना आपण ज्यावेळेस विचारतो की तुला काय वाटतं, तुझं मत सांग, खरोखर खूप वेगवेगळी मतं आपल्याला ऐकायला येतात मुलांची.
पुस्तकाशी संबंधितच सांगा आता तुम्ही, तुम्हाला जे सांगता येईल ना याच्यातलं ते सांगा.
पुस्तक हां, असं मत मत व्यक्त करणारं असं एखादं उदाहरण सांगा.
पाठ्यपुस्तकाशी संबंधित सांगा. आता यांनी तो विषय सांगितला दगडाखालच्या चिठ्ठीचा, तसं इतर सांगा काही.
आणि आप प्रत्येक वर्गांमध्ये अध्ययनामध्ये असेच पाठांचं नियोजन केलेलं आहे की तुमच्यापेक्षा खूप कमी आहे, परंतु काल मॅडमचा मेसेज आला की मॅडम तुम्ही ते आपल्या केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेसाठी जो विषय निवडण्यात आलेला आहे तो विषय खूप छान असा विषय आहे, अभिव्यक्ती कौशल्य आणि अध्ययन निष्पत्ती. आजच्या शिक्षण परिषदेचा हा विषय आहे अभिव्यक्ती कौशल्य आणि अध्ययन निष्पत्ती. मला असं वाटतं आपल्या शाळेमध्ये येणारी जी मुलं असतात, असं म्हटलं जातं की ही मुलं म्हणजे उडती पाखरे. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी.